नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चहाबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. वेट लॉस आणि चहा याबद्दल आपण आज बोलणार आहोत. वेट लॉस करत असताना कुठल्या प्रकारचा चहा घ्यायला हवा, तो चविष्ट कशा प्रकारे बनवता येतो याबद्दल आपण बोलणार आहोत. चहा हे सगळ्यात जास्त लोकप्रिय असणारं असं पेय आहे. दिवसाची सुरुवात बरेच लोक चहाने करत असतात. आपला नेहमीचा साधा चहा हा कितीही आवडला तरीसुद्धा आरोग्याच्या दृष्टीनं तो फायदेशीर आहेच असं नाही. त्यामुळं ज्यावेळेला आपण आपल्या हेल्दी हॅबिट्सबद्दल बोलतो त्यावेळेला आपला नेहमीचा साधा चहा घेणं टाळून काळा चहा आपण घ्यायला हवा यावरती जोर दिला जातो आणि त्याचे फायदे नेमके काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेट लॉससाठी हा काळा चहा कसा फायदेशीर ठरतो, त्याचे इतर फायदे कुठले कुठले आहेत हेही पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला हा काळा चहा टेस्टला फारसा चांगला लागत नाही म्हणून घेणं टाळलं जातं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चविष्ट काळा चहा कशा प्रकारे बनवता येईल हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळं जर तुम्ही फिटनेस कॉन्शियस असाल किंवा वेट लॉस करत असाल, तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळं नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ज्या चहामध्ये साखर आणि दुधाचा वापर केलेला नाही असा चहा म्हणजेच काळा चहा, ब्लॅक टी, त्याच्याबद्दल आपण आता जाणून घेऊया. त्याचे फायदे कुठले कुठले आहेत हे सगळ्यात आधी समजून घेऊया. नंबर एक, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहामुळं येणारी तरतरी किंवा चहामुळं येणारा फ्रेशनेस. चहा एक प्रकारचा स्टिम्युलेटर आहे, याचा अनुभव आपल्या सगळ्यांना आहे. आणि चहा घेतल्यानंतर आपल्याला ही जी तरतरी येते लगेचच, त्यामागचं कारण असतं ते म्हणजे त्यामध्ये असणारं कॅफेन आणि एल-थिएनिन, जे की एक प्रकारचं अमायनो ॲसिड आहे. त्यामुळे चहा घेतल्याबरोबर लगेचच आपल्याला तरतरी जाणवते. चहा घेतल्यानंतर आपल्याला आपला फोकस आणि अलर्टनेस हा वाढलेला जाणवतो. नंबर दोन, दुसरा त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या गट हेल्थवरती त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि पॉलिफिनॉल्स आहेत जे आपल्या शरीराचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात. त्यामध्ये असणारे हे पॉलिफिनॉल्स आणि अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या आपल्या गट हेल्थला इम्प्रूव्ह करण्याचं काम करतात, म्हणजे आपल्या पचन संस्थेचं काम सुधारून घेण्यासाठी मदत करत असतात. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोलेस्टेरॉलची पातळी मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत होते. त्यामध्ये कॅटॅचिन्स, थियाफ्लेविन्स, फ्लेव्हेनॉइड्स आहेत. त्याचबरोबर भरपूर साऱ्या अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत ज्या की आपल्या शरीरातलं जे बॅड कोलेस्टेरॉल आहे त्याची पातळी कमी करण्यासाठी मदत करतात. एल डी एल कोलेस्टेरॉल म्हणजे बॅड कोलेस्टेरॉल आणि टोटल कोलेस्टेरॉलची पातळी कमी झाल्यामुळं बऱ्याच प्रकारचे कोरोनरी हार्ट डिसिजेस म्हणजेच हृदयविकार निर्माण होण्याची रिस्क बऱ्याच अंशी कमी होत असते. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा त्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. It improves heart health. नियमितपणे जर तुम्ही काळा चहा घेत असाल तर अशा वेळेला हार्ट डिसिजेस निर्माण होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे जे घटक आहेत, जसं की high blood pressure, high cholesterol, high triglyceride levels, या ज्या गोष्टी आहेत, हे जे घटक आहेत त्यांना नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत मिळत असते आणि त्यामुळं हृदयाच्या आरोग्यावरती याचे खूप चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. नंबर सहा, सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे it promotes weight loss. अतिशय लो कॅलरी असं हे पेय आहे आणि नॉन स्वीटन्ड आहे, कारण आपण यामध्ये साखरेचा वापर करत नाही आहोत. त्यामुळं याचा आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये खूप चांगल्या प्रकारे वापर करून घेता येतो. आता पहा, आपला रेग्युलर नेहमीचा जो चहा आहे त्यामध्ये आपण एक कपामध्ये अंदाजे दोन चमचे होईल इतकी साखर घालतो, म्हणजे अंदाजे दहा ग्रॅम होईल इतकी साखर, अर्धा ते पाऊण कप होईल इतकं दूध आपण त्यामध्ये घालतो. आणि एकत्रित मिळून या कॅलरीजचा जर विचार केला तर सत्तर ते ऐंशी कॅलरीज आपण या चहामधून घेत असतो. या चहामधून आपल्याला कुठल्याही प्रकारचे पौष्टिक घटक मिळत नाहीत. यामध्ये ना गुड फॅट्स आहेत, ना कॉम्प्लेक्स कार्ब्स आहेत, ना यातून आपल्याला प्रोटीन्स मिळतात. त्यामुळं हा जो चहा आहे तो आरोग्याच्या दृष्टीनं फायदेशीर आहे असं आपण म्हणू शकत नाही. या ज्या कॅलरीज आहेत त्या एम्प्टी कॅलरीज आहेत. त्याशिवाय अशा प्रकारचा चहा आपण दिवसातून कमीत कमी दोनदा घेतो. बरेच लोक दिवसभरातून दोनपेक्षा जास्त वेळेला सुद्धा चहा घेत असतात. त्यामुळं आपल्या ह्या एम्प्टी कॅलरीज किती होतात याचं जरी तुम्ही गणित केलं तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या वजन वाढीची जी अनेक कारणं आहेत त्यामधलं एक कारण आपोआप मिळून जाईल. तर आपण काळा चहा ज्यावेळेला घ्यायला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये खूप चांगले परिणाम दिसायला सुरुवात होतात. त्यामुळं कॅलरी कॉन्शियस लोकांसाठी ही एक उत्तम फूड चॉईस आहे. जर तुम्ही प्रॉपर डाएट घेत असाल आणि योग्य एक्सरसाइज करत असाल, योग्य वर्कआउट जर तुमचा असेल आणि अशा वेळेला तुम्ही काळा चहा घेणं सुरू केलं तर तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट्स तुमच्या वेट लॉसवरती दिसायला सुरुवात होतील. आपला बी एम आय म्हणजेच बॉडी मास इंडेक्स रिड्यूस करण्यासाठी किंवा वेस्ट सर्कम्फरन्स कमी करण्यासाठी, बेली फॅट कमी करण्यासाठी म्हणजे पोटाचा घेर कमी करण्यासाठी आपल्याला त्याचा खूप छान फायदा होतो. आता पाहूयात नंबर सहा, सहावा त्याचा महत्त्वाचा फायदा आणि तो म्हणजे डायबेटिक लोकांना इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी सुद्धा काळा चहा खूप चांगल्या प्रकारे मदत करत असतो. त्यामुळं ज्या लोकांना टाईप टू डायबेटीसचा त्रास आहे किंवा जे लोक ओव्हरवेट आहेत, ओबीस आहेत किंवा ज्या लोकांना कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजेस आहेत म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारचे हृदयाचे आजार आहेत, अशा लोकांनी आवर्जून आपल्या आहारामध्ये काळ्या चहाचा वापर करायला हवा. आता त्याचं प्रमाण आपल्या आहारामध्ये किती असायला हवं? आता ब्लॅक टी आहे आणि तो हेल्दी आहे म्हणून तो खूप जास्त प्रमाणात घेणंसुद्धा आपण टाळायला हवं.
आपल्याला जे अपेक्षित रिझल्ट्स आहेत ते एक ते दोन कप जरी आपण चहा दिवसभरामधून घेतला तरीसुद्धा त्यामधून साध्य करता येतात. खूप जास्त प्रमाणात जर तुम्ही चहा घेत असाल तर त्यामुळं तुम्हाला रेस्टलेसनेस जाणवू शकते, अँझायटी जाणवू शकते, कारण त्यामध्ये कॅफिन आहे आणि तो एक उत्तम प्रकारचा स्टिम्युलेटर आहे. किंवा झोपेचे काही ना काही तक्रारी तुमच्या निर्माण होऊ शकतात. स्लीप सायकल आपलं त्यामुळे डिसरप्ट होत असतं. एक्सेसिव्ह टॅनिनमुळं बऱ्याच वेळेला पचनाच्या काही ना काही तक्रारी निर्माण होण्याची शक्यता असते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चविष्ट आणि हेल्दी असा काळा चहा कसा बनवायचा, त्याची रेसिपी काय ते आता आपण पाहूया. जर तुम्ही डायबेटिक नसाल आणि जर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीवर नसाल तर हा काळा चहा बनवताना तुम्हाला त्यामध्ये छोट्याशा गुळाच्या खड्याचा वापर करता येईल. पण जर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल, डायबेटिक असाल तर मात्र ही गोष्ट तुम्ही टाळायला हवी. एक कप पाण्यामध्ये थोडीशी चहाची पावडर टाकायची आहे आणि हे मिश्रण चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आणि उकळताना यामध्ये तुम्हाला आवडणारी कुठलेही हर्ब्स तुम्ही ॲड करू शकता, जसं की सुंठ पावडर आहे थोडीशी, किंवा फ्रेश आल्याचा किस तुम्ही यामध्ये घालू शकता, किंवा तुळशीची पानं तुम्हाला यामध्ये ॲड करता येतील, गवती चहा तुम्हाला घालता येईल यामध्ये, थोडंसं जायफळ किसून तुम्ही यामध्ये घालू शकता, किंवा थोडीशी बडीशेपची पावडरसुद्धा यामध्ये यूज करू शकता. दालचिनीचा एखादा तुकडा तुम्हाला यामध्ये ॲड करता येईल. जर तुम्हाला सतत सर्दी होण्याचा त्रास होत असेल तर अशा वेळेला दोन तीन काळी मिरीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, किंवा वेलचीची पावडर आपल्याला यामध्ये ॲड करता येईल. यामधल्या कुठल्याही गोष्टी ज्याचे फ्लेवर्स तुम्हाला आवडतात अशा एक किंवा दोन तीन गोष्टी तुम्ही एका वेळेला ॲड करू शकता. आता हे जे मिश्रण आहे हे चांगल्या प्रकारे उकळल्यानंतर कपमध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला ॲड करायचा आहे. आणि थोडंसं गार झाल्यानंतर मग यामध्ये तुम्ही अर्धा चमचा होईल इतका मधसुद्धा ॲड करू शकता. मध ॲड करायचा असेल तुम्हाला तर हे मिश्रण थोडंसं गार होण्याची आपण वाट पाहायला हवी. खूप उकळत्या पाण्यामध्ये मधाचा वापर करणं टाळायला हवं. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे काळं मीठ. तुम्ही यामध्ये अगदी चिमूटभर ब्लॅक सॉल्ट किंवा पिंक सॉल्टचा सुद्धा वापर करू शकता. काळ्या मिठामुळं या चहाला खूप छान टेस्ट येते. नक्की ही रेसिपी करून पहा, तुम्हाला ती आवडली का हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.